तर अखेर एकनाथ शिंदे हे महायुतीच्या मंत्रिमंडळात सामील होणार की नाही याबद्दल निर्माण झालेला सस्पेन्स हा अखेर संपलेला आहे. खरं तर एकनाथ शिंदे हे आज मुंबईतील आझाद मैदानावर होऊ घातलेल्या महायुती सरकारच्या या शपथविधी सोहळ्यात उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. पण मग गृहमंत्री पदासाठी अडून राहिलेल्या शिंदेंची समजूत भाजप आणि फडणवीसांनी कशी काढली? या बदल्यात त्यांना कोणतं महत्त्वाचं खातं हे मिळाले? तर याच मागील इनसाईड स्टोरी या आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर एकनाथ शिंदे यांच्या शपथविधीबाबतचा सस्पेन्स अखेर हा संपलेला आहे. आज होणाऱ्या शपथविधी सोहळ्यात एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याची माहिती समोर येते. तर एकनाथ शिंदेची नाराजी दूर करण्यात भाजपाला यश आले. त्यामुळे आजच्या या शपथविधी कार्यक्रमात 3 जण शपथ घेताना पाहायला मिळणार आहे. तर यात मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांचा समावेश आहे. तर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे शपथ घेतील. तर आता यात भाजपने शिंदेंची समजूत कशी काढली आणि त्यांना गृहमंत्र्याच्या बदल्यात कोणतं खातं देण्यात आलेलं आहे हे पाहिलं तर दिल्लीतील भेटीनंतर राज्य पातळीवर चर्चा करायची होती. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात चर्चा सुरू होती. तर याची सुरुवात झाली ती गिरीश महाजन एकनाथ शिंदेंच्या ठाण्यातील निवासस्थानी पोहोचले. तिथून एकनाथ शिंदेंनी गृह खातं मागितलं होतं, मात्र त्यावर भाजपकडून कोणताही शब्द हा देण्यात आला नाही. त्यानंतर एकनाथ शिंदे आजारी पडले. यानंतर एकनाथ शिंदे दरेगावात असताना देवेंद्र फडणवीसांनी त्यांची विचारपूस केली आणि आपण मुंबईत या, आपण बोलू असं सांगितलं. ज्यानंतर एकनाथ शिंदे मुंबईत आल्यानंतरून देवेंद्र फडणवीसांची त्यांनी भेट घेतली. तर या भेटीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना विनंती केली की तुम्ही मुख्यमंत्री असताना मी उपमुख्यमंत्रीपद भूषवलं, आपण एकत्र निवडणूक लढली, आपण 2.5 वर्षे एकत्र काम केलं, तुमच्या मागण्या आमच्यासमोर आहेत, आम्ही त्यावर वरिष्ठांसोबत बोलून तोडगा काढू, वरिष्ठांकडून तुमच्या मागणीवर चर्चा केली जाते. तर 3 पक्षांनी एकत्र निवडणूक लढवली, त्यामुळे सरकारमध्ये तुम्ही सामील हो. शपथविधीला मी आणि फक्त अजित पवारांनी शपथ घेतल्यास ते योग्य दिसणार नाही अशी विनंती देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना केली होती. तर यानंतर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात पुन्हा बैठक झाली. यामध्ये खात्यांसंदर्भात चर्चा झाली, ज्यात गृह खातं हा विषय होताच, पण गृह खातं भाजप सोडायला तयार नव्हती. तर मग यानंतर ही चर्चा महसूल खात्यापर्यंत आली आणि मग अखेर भाजप महसूल खातं एकनाथ शिंदेंना देण्यास तयार झालेलं आहे. याबद्दल सकारात्मक चर्चा सुरू आहे. याशिवाय एकनाथ शिंदेंना सन्मानपूर्वक मंत्रिपद दिले जातील असं आश्वासन देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना हे दिलेले आहे. तर मग या सकारात्मक चर्चेनंतरूनच एकनाथ शिंदे यांनी मी तुमच्या सरकारमध्ये सहभागी होण्यास तयार आहे, पण आमचा पक्ष आहे, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आमच्या पक्षाला बळ मिळावं यासाठी योग्य तो निर्णय घेतला जावा असं शिंदे यांनी सांगितले. तर यावर देवेंद्र फडणवीसांनी सकारात्मक उत्तर दिल्यानं आता एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद हे घेण्यास तयार झाल्याची माहिती ही समोर येते.
तर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यावर तब्बल 12 दिवसांनी आज महायुती सरकारचा शपथविधी सोहळा हा पार पडणार आहे, ज्यात संध्याकाळी 5:30 वाजता महायुती 2.0 सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे, ज्यात मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आज शपथ घेतील, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारसुद्धा आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. तर या सोहळ्यासाठी तीन मोठमोठे स्टेज उभारण्यात आलेले आहेत. यात महत्त्वाचं म्हणजे भगव्या रंगाचा वापर इथे मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे, ज्यात शपथविधीला पंतप्रधान नरेंद्र मोदींसह अनेक राज्यांचे मुख्यमंत्री आणि इतर बडे नेते उपस्थित राहणार आहेत. तर मग अशात याच काही कारणास्तव शिंदे हे आता सरकारमध्ये सहभागी होण्यास तयार झालेले आहेत. त्यांना महसूल खातं हे देण्यात आलेले आहे. असे त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक अपडेट आणि माहिती हे मिळवण्यासाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.